नमस्कार, माझे नाव देवयानी संतोषराव सहारे, वर्ग दुसरा. आज मी तुमच्यासमोर कविता सांग कविता सांगणार आहे. कवितेचे नाव चला चला शाळेत चला. चला चला जाऊ चला, चला चला जाऊ चला जिल्हा परिषद शाळेत. चला चला जाऊ चला जिल्हा परिषद शाळेत. जिल्हा परिषद शाळेत जाऊ, जिल्हा परिषद शाळेत, जिल्हा परिषद शाळेत जाऊ, जिल्हा परिषद शाळेत. वर्गामध्ये लक्ष देऊनी, वर्गामध्ये लक्ष देऊनी, ज्ञानाचे धडे घेऊ मग्न होऊनी, ज्ञानाचे धडे घेऊ मग्न होऊनी. अभ्यास करू सर्व मिळून, अभ्यास करू सर्व मिळून, घडूया स्वतःला. जिल्हा परिषद शाळेत जाऊ, जिल्हा परिषद शाळेत, जिल्हा परिषद शाळेत जाऊ, जिल्हा परिषद शाळेत. गुरुजीन प्रेमाने खूप शिकूया, गुरुजीन प्रेमाने खूप शिकूया, खूप खूप शिकून मोठे होऊया, खूप खूप शिकून मोठे होऊया. नम्र होऊ मान ठेवू, नम्र होऊ मान ठेवू, वागूया आदराने. जिल्हा परिषद शाळेत जाऊ, जिल्हा परिषद शाळा, जिल्हा परिषद शाळेत जाऊ, जिल्हा परिषद शाळा. गुरुजींचे स्वप्न आपण पूर्ण करूया, गुरुजींचे स्वप्न आपण पूर्ण करूया. नवे नवे बदल आपण जगात घडूया, नवे नवे बदल आपण जगात घडूया. गीत नवे स्वप्न नवे, गीत नवे स्वप्न नवे युल्या डोळ्यांची. जिल्हा परिषद शाळेत जाऊ, जिल्हा परिषद शाळेत, जिल्हा परिषद शाळेत जाऊ, जिल्हा परिषद शाळेत. चला चला जाऊ चला, चला चला जाऊ चला जिल्हा परिषद शाळेत. चला चला जाऊ चला जिल्हा परिषद शाळेत, जिल्हा परिषद शाळेत जाऊ, जिल्हा परिषद शाळेत. धन्यवाद.